मुख्यमंत्री devendrafadnavis हे बीडमध्ये पण धनंजय मुंडे रुग्णालयात शस्त्रक्रियेनंतर पाच दिवस आराम करणार. राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis आज बीड दौऱ्यावर आहेत, पण भाजप आमदार सुरेश धस यांच्या आष्टी मतदारसंघातील खुंटेफळ साठवण तलाव प्रकल्पाचे लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात येत आहे. खुंटेफळ तलावामुळे तीस गावातील तब्बल ऐंशी हजार एकर ओलिताखाली येणार आहे. दोन हजार आठशे कोटींच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पातून हजारो शेतकऱ्यांना फायदा होणार आहे, असं आमदार धस यांनी सांगितलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या या दौऱ्यानिमित्त आमदार बीडमधील मंत्री देखील बीडमध्ये दाखल झालेले आहेत. devendrafadnavis यांच्यासोबतच मंत्री पंकजा मुंडे याही आष्टी मतदारसंघात पोहोचल्या असून हेलिपॅडवर दोन्ही नेत्यांचं स्वागत करण्यात आलं आहे. आजच्या कार्यक्रमाला मंत्री धनंजय मुंडे प्रकृती कारणास्तव हजर राहणार नाहीत. स्वतः धनंजय मुंडेंनी ट्विट करून याबाबत माहिती दिली आहे. आमदार धस यांच्याकडून आयोजित सरकारी कार्यक्रमाला धनंजय मुंडे यांनी देखील शासकीय यांना निमंत्रण आहे, मात्र ते जाणार नसल्याचं कालच स्पष्ट झालं होतं. माझ्या डोळ्यावर आज मुंबई येथे Padmashri doctor T P Lahane sir यांच्या खाजगी रुग्णालयात छोटीशी शस्त्रक्रिया करण्यात आलेली आहे. डॉक्टरांनी पुढील चार ते पाच दिवस काळजी आणि विश्रांती घेण्यास सांगितलं आहे. त्यामुळे पुढील पाच दिवस कृपया मला भेटता येणार नाही. सोमवारपासून मी पूर्ववत कार्यालयात सेवेत रुजू असेन, अशी माहिती धनंजय मुंडेंनी ट्विटरद्वारे दिली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात आणि बीड जिल्ह्यात चर्चांना उधाण आलं आहे. त्यातच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषद घेऊन धनंजय मुंडेंवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले आहेत. तसेच धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. Bureau report, S B N Marathi, Beed.